नमस्कार मंडळी, आईचा बटवा या आमच्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मी पुन्हा स्वागत करतो. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आयुर्वेदाच्या मदतीने हिवाळ्यात आपलं आरोग्य कसं उत्तम ठेवू शकतो यावर चर्चा करणार आहोत. हिवाळा हा आपल्या शरीराला अधिक काळजी घेण्याची गरज असलेला काळ असतो आणि आयुर्वेद यासाठी काही अप्रतिम मार्गदर्शक तत्त्वे देतो. चला तर मग हिवाळ्यात आपलं आरोग्य उत्तम कसं ठेवू शकतो ते पाहूया. हिवाळा हा आयुर्वेदाच्या मते आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त काळ मानला जातो. या काळात वातावरणातील गारव्यामुळे शरीरातील अग्नी प्रदीप्त होतो, ज्यामुळे शरीराला दिलेली प्रत्येक प्रकारची मदत अधिक प्रभावीपणे उपयोगात येते. याच कारणाने या ऋतूमध्ये शरीराच्या पोषणासाठी आणि सुदृढतेसाठी विविध सणवार साजरे केले जात असावेत. हिवाळ्यात गरम पाणी पिणे आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असते. पाणी पिण्यासोबतच स्नान, भांडी धुणे किंवा कपडे धुण्यासाठीही गरम पाणी वापरणे उत्तम मानले जाते. आहारात गरमागरम सूप, रसम, सांबार यांचा समावेश करावा. तसेच आठवड्यातून एक दोन वेळा दशकमुळांचा काढा घेणे किंवा आले, मिरी, गवती चहा आणि दालचिनी घालून तयार केलेला हर्बल टी सेवन करणे लाभदायक ठरते. दररोज सकाळी अर्धा कप गरम पाण्यात दोन चमचे गाईचे साजूक तूप आणि एक चिमूट सैंधव मिसळून घेतल्यास शरीरातील कोरडेपणा कमी होतो. हेच मिश्रण रात्री घेतल्यास पचनसंस्था सुधारते आणि आतड्यांमध्ये ओलावा येतो. दिवसातून किमान एकदा तरी मूगडाळ, तांदूळ, तीळ घालून तयार केलेली गरमागरम पातळ खिचडी भरपूर तूप घालून खाणे फायदेशीर ठरते. सूप बनवताना तिखटाऐवजी काळी मिरी आणि पिंपळीचा वापर अधिक चांगला ठरतो. हिवाळ्यात शरीरधातूंची ताकद आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आयुर्वेदाने विविध प्रकारची रसायने घेण्याची शिफारस केली आहे. उदाहरणार्थ खजूर तूप, लोणी खडीसाखर, डिंकाचे लाडू, खवा पोळी, उडीद पाक असे घरगुती तयार केलेले धातू पोषक पदार्थ उपयुक्त ठरतात. बदाम, काजू, अंजीर, काळ्या मनुका, केशर, आवळा, अश्वगंधा, कवचबीज, गोडांबी, अर्जुन यांसारख्या पोषक घटकांचा रसायन म्हणून वापर केला जाऊ शकतो. सुवर्ण आणि रजत धातूंचाही यथायोग्य उपयोग फायदेशीर ठरतो.
थंडीच्या काळात पोषक आणि सुपाच्य आहार न घेतल्यास शरीरात वातदोष वाढू शकतो. अशावेळी योग्य आहाराच्या अभावामुळे थायरॉईड, मधुमेह किंवा मज्जासंस्थेचे विकार होण्याची शक्यता असते. त्यामुळे हिवाळ्यात शरीरासाठी आवश्यक पोषण मूल्याने परिपूर्ण आहार घेणे गरजेचे आहे. हिवाळ्यात अभ्यंग करणे आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानले जाते. आयुर्वेदानुसार वनस्पतींनी सिद्ध केलेले तेल संपूर्ण शरीरावर आणि डोक्यावर नियमित लावावे. अभ्यंगामुळे वातदोष नियंत्रित राहतो, झोप शांत लागते, मज्जाधातूचे पोषण होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि वृद्धत्व उशिरा येते. याशिवाय सर्व इंद्रियांची ताकद वाढते, शरीराचा बांधा सुदृढ राहतो, मांसधातूची ताकद आणि शरीराची लवचिकता वाढते. विशेषतः त्वचा स्निग्ध व तेजस्वी राहते. अभ्यंगासाठी संतुलन अभ्यंग सेसमी सिद्ध तेल किंवा इतर वनस्पती सिद्ध तेल वापरणे उपयुक्त ठरते. अभ्यंगानंतर तज्ज्ञ थेरपिस्टकडून पायांनी शरीराचा मसाज करून घेणे लाभदायक असते. यामुळे शरीरातील रक्ताभिसरण सुधारते, स्नायूंना ताकद मिळते आणि थकवा दूर होतो. स्नानापूर्वी शरीराला वनस्पतींच्या चूर्णाने उद्वर्तन करणे फायदेशीर असते. तसेच स्नानासाठी वनस्पतींपासून तयार केलेले सँड मसाज पावडर किंवा उटणे वापरल्याने त्वचा स्वच्छ, मृदू व आरोग्यपूर्ण राहते. थंडीच्या दिवसांमध्ये वापरले जाणारे कपडे नैसर्गिक तंतूपासून बनवलेले असावेत. उदाहरणार्थ रेशीम, सूत किंवा लोकरीपासून तयार कपडे घालणे आरोग्यासाठी उपयुक्त असते. चादर व पांघरूण देखील अशाच प्रकारच्या तंतूंपासून तयार असणे चांगले. थंडीच्या काळात पाय उबदार ठेवणे गरजेचे आहे. यासाठी घरातही चपला किंवा आवश्यक असल्यास मोजे घालणे फायदेशीर ठरते. पाय उष्ण राहिल्यास थंडीच्या परिणामांपासून बचाव होतो आणि आरोग्य चांगले राहते. अभ्यंग, उद्वर्तन, योग्य कपडे आणि पायांचे संरक्षण यांचा समावेश हिवाळ्यातील दैनंदिन आरोग्य संधीमध्ये केल्यास शरीराला पोषण मिळते, प्रतिकारशक्ती वाढते आणि थंडीच्या त्रासापासून संरक्षण मिळते. हिवाळ्यात आपल्या शरीराची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण या काळात थंडीच्या परिणामाने शरीरावर होणारे प्रभाव कमी करण्यासाठी योग्य उपचार आवश्यक असतात. स्वेदन म्हणजेच शरीराच्या सोसायाच्या प्रक्रियेतील ताप वाढवून घाम काढण्याची प्रक्रिया हिवाळ्याच्या दिवसात अत्यंत फायदेशीर ठरते. स्वेदनामुळे शरीरातील कफ आणि वात दोष कमी होतात आणि त्यामुळे सर्दी, खोकला, ताप किंवा इतर शारीरिक समस्यांचा धोका कमी होतो.
स्वेदनासाठी शेकोटीच्या आसपास बसणे एक उत्तम उपाय आहे. शेकोटीच्या आसपास बसून गप्पा मारताना बटाटे, रताळे, मका इत्यादी भाजून खाण्याचा आनंद घेतल्यास शरीराला आवश्यक उष्णता मिळते आणि मानसिक तणाव देखील कमी होतो. शेकोटीच्या उबेमुळे शरीरातील कफ बाहेर निघतो आणि शरीर हलके होते. अनेक ठिकाणी विशेषतः लग्नाच्या उत्सवात लॉन्समध्ये शेकोटी पेटवून पाहुण्यांना बसवले जाते, जिथे त्यांना शेकोटीच्या आजूबाजूनं आरामदायक वातावरणात आराम मिळतो. जर शेकोटी पेटवणे शक्य नसेल तर घरच्या घरीही गरम पाण्याची पिशवी किंवा गरम वीटचा उपयोग करून स्वेदन घेता येऊ शकते. हे आपल्याला शरीराच्या उबदारपणाचे अनुभव देईल. याशिवाय काही व्यक्तींना स्वेदन पेटिकेचा उपयोग किंवा सौना घेण्याची पद्धतही योग्य ठरते. ही पद्धत विशेषतः आयुर्वेद आणि आधुनिक वैद्यकशास्त्रात शरीराचे डिटॉक्सिफिकेशन करण्यासाठी अत्यंत फायदेशीर मानले जाते. स्वेदनामुळे शरीरातील वात आणि कफ दोष शांत होतात, जे शरीरातील अडथळे कमी करतात. जेव्हा या दोषांचे शमन होते तेव्हा शरीराला हलकेपणा वाटतो, मेदधातू कमी होतो आणि सांध्यांची लवचिकता वाढते. हिवाळ्यात सांधेदुखीचा त्रास बऱ्याच लोकांना वाढलेला दिसतो. अशा वेळी संतुलन शांती सिद्ध तेलासारख्या औषधी तेलांचा उपयोग करून त्या तेलाने सांध्यांचे स्वेदन केल्यास आराम मिळतो आणि सांधेदुखी कमी होते. निरगुडीच्या पाल्याचा किंवा दशमुळांचा वापर करून देखील या प्रकारचे स्वेदन करता येते. घरातील वातावरण उबदार ठेवण्यासाठी खास करून लहान मुले असलेल्या कुटुंबांमध्ये घरात कार्पेट घालणे एक चांगला उपाय असतो. तसेच घरात हीटर वापरून ऊब राखणे हिवाळ्यात महत्त्वाचे आहे. या सर्व पद्धतींमुळे थंडीपासून शरीराचे संरक्षण होते आणि आरोग्य चांगले राखले जाते. एकंदरीत हिवाळ्यात आहार, विहार आणि उपचारांची काळजी घेणे आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर ठरतं. योग्य आहार, नियमित अभ्यंग, स्वेदन आणि वातावरणातील योग्य तापमान यामुळे शरीर सशक्त राहते आणि हिवाळ्यात होणाऱ्या शारीरिक समस्यांचा धोका कमी होतो. हिवाळ्यात आपल्या शरीराची योग्य काळजी घेतल्यास तुम्ही आरोग्यदृष्ट्या तंदुरुस्त आणि उत्साही राहू शकता. तर मंडळी, या सर्व उपायांचे पालन केल्यास हिवाळ्यात तुमचं आरोग्य उत्कृष्ट राहीलच. त्याचबरोबर आयुर्वेदानुसार हिवाळा हा शरीराच्या पुनर्निर्माणासाठी आणि बळकटीकरणासाठी योग्य काळ आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. हिवाळ्यातील या आरोग्य टिप्सचा फायदा घ्या आणि आरोग्यपूर्ण राहा. धन्यवाद.